कॉम स्कोअर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या

पण हे कोण वापरतं अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय ना याच कोरडकर मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष मोदय हो आणि हा गाडा तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय हो विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कि या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती मोदय मंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मोदय यांचे नेते राहुल गांधी कशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांच्या महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलट बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराव बद्दल बोलायचं नाही आणि हे हो आम्हाला शिकवणार अध्यक्ष महोदय यांना जायला सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा आमचं सरकार अध्यक्ष महोदय आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी महाराज खाली सन्मान्य सदस्य खाली बसून घ्या सर्व सन्मान्य सदस्यांनी खाली बसून आम्हाला सांगू नका उगाच्या चुकीची माहिती येत का आम्हाला एका आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच्या इथे बोल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या आमचं सरकार आमच्या देवाभाऊचा सरकार त्याला सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला देतो दे आणि हे आम्हाला शिकवतात कुठे हे आम्हाला शिकव जाणताय छत्रपती शिवराया छत्रपती शिवराया जाणता राजा म्हणू नका कोण म्हटलेलं बोलाय विचारा हा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात हा जितेंद्र आवड हे सांगा विषयावर बोलायला सर सदस्य बसून या बसून या तुम्ही स्वतः कधी रायगडला गेलेलो होतं का आम्हाला शिकवतात मंत्री बोलतय संसदेमध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा बसून या सदस्य आम्ही ऐकतोय दबचू जास्त बोलायला नको पंडित जवाहरलाल नेहरू बोला ओ राहुल गांधी जयंती चली हुईत दिवशी श्रद्धांजली वाटाणे काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्ष आम्ही विषय सोडून कोण लागून तो त्याला उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय हा सुचलं नाही इथे येऊन डायलॉग बाजी चालू आहे अध्यक्ष मध्ये बसून सदस्य पटला Uga yang Malaysia juga utain? Basa-basa sorot. Basa sorot. Basa-basa sorot. सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून बोला इकडे बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य कसा तुम्ही कोण सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला अध्यक्ष मोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला करा गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राली बघितलं पर्सनली कारवाई झाली बाहेर एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मानिय सदस्य अनिल अरे घरापर्यंत नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही तुम्ही माझ्या आदु आज। आजोबा सन्मान्य सदस्य बसून घ्या बसून घ्या तुम्ही बसून घ्या सन्मान्य सदस्य अनिल मानगुळकर चालू करा एक मिनट एक मिनट राज्यपालाच्या अभिषेक